नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, मुख्य बातमी आहे, कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक संपन्न, 8 मोठे धडाकेबाज निर्णयास मंत्रिमंडळाची मान्यता प्रदान. जाणून घ्या सविस्तर निर्णय. दिनांक 25 जून 2025. या संदर्भामध्ये ब्रेकिंग लाईन ऑनलाईन संदर्भातील बातमी असून कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या 24/6/2025 रोजी झालेल्या बैठकीत 8 धडाकेबाज महत्त्वपूर्ण निर्णय मान्य केले आहे. आणि बातमीचे शीर्षक आहे, दिनांक 24 जून 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 8 महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक संपन्न, मंत्रिमंडळाने घेतले महत्त्वपूर्ण 8 निर्णय. मंत्रिमंडळाने घेतलेल्या 8 निर्णयाची माहिती पाहूया. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रिमंडळाने घेतलेल्या बैठकीत संपन्न झालेले 8 निर्णय, महत्त्वपूर्ण निर्णयाच्या संदर्भात पुढील माहिती पुढील प्रमाणे पाहूया. मंत्रिमंडळाचे महत्त्वपूर्ण 8 धडाकेबाज निर्णय जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण मंत्रिमंडळाने घेतलेल्या 8 निर्णयाच्या बाबत संपूर्ण माहिती. दिनांक 24 जून 2025 रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत 8 निर्णय महत्त्वपूर्ण निर्गमित करण्यात आले. या बैठकीस कॅबिनेट मंत्रिमंडळातील सर्व सदस्य हजर होते आणि मंत्रिमंडळातील इतर सदस्य सुद्धा हजर होते. करिता या मध्ये जे निर्णय घेतले त्याचे आपण स्पष्टीकरण करूया. निर्णय क्रमांक 1, शक्तिपीठ महामार्ग पवनार वर्धा ते पन्नादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या महामार्गास मंजुरी देण्यात आली. या महामार्गात 3.5 शक्तिपीठे, 2 ज्योतिर्लिंग व अंबेजोगाई, पंढरपूर 18 तीर्थक्षेत्र जोडले जाणार आहेत. याकरिता 20,000 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यास मान्यता मंत्रिमंडळाने दिली आहे. निर्णय क्रमांक आपण 2 पाहूया. वसतिगृहातील विद्यार्थ्यांना भत्ता मध्ये वाढ. आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत शासकीय वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना दरमहा आहार निर्वाह भत्ता तसेच शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी भत्ता मंजूर करण्यास वाढ करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. तर निर्णय क्रमांक 3 पाहूया. कोयना धरण सुधारणा विद्युत गृह प्रकल्प कोयना धरण सुधारणास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली. निर्णय क्रमांक 4, राज्य वस्तू व सेवा कर 2017. राज्य वस्तू व सेवा कर 2017 मध्ये सुधारणा करण्यास व आगामी अर्थसंकल्पित अधिवेशनामध्ये याबाबत विधेयक सादर करण्यास मंजुरी प्रदान करण्यात आली आहे. तर त्यानंतर पाचवा निर्णय, महत्त्वपूर्ण निर्णय, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम महाराष्ट्र कर व्याज विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील विविध उपक्रम कंपन्याच्या थकबाकीचे तडजोडीकरिता सुधारणा विधेयक आणण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी प्रदान केली आहे. तर निर्णय क्रमांक 6, शुल्क माफ करण्यास मंजुरी. उच्च न्यायालय वांद्रा पूर्व येथील आरक्षित असणाऱ्या भूखंडावरील विस्थापितकरता द्यावयाचे 31 कोटी 75 लाख रुपये शुल्क माफ करण्यास मंजुरी देण्यात आली. निर्णय क्रमांक 7, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रशासनासंदर्भातला निर्णय आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन मधील चिखली या भागातील दफनभूमीच्या 40% क्षेत्र महिला शुद्धीकरण केंद्राकरता वापरण्यास परवानगी आणि मंजुरी प्रदान करण्यात आली. आणि आठवा आणि शेवटचा निर्णय, राज्य सरकारकडून हमी हुडको या संस्थामार्फत घेण्यात येणाऱ्या 2000 कोटी रुपयांच्या कर्जास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी प्रदान केली आहे. उपरोक्त दर्शवल्याप्रमाणे निर्णय क्रमांक 1 ते 8 निर्णयास मंत्रिमंडळाने मान्यता प्रदान केली आहे. या निर्णयाच्या संदर्भात लवकरच शासन निर्णय निर्गमित होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.